नमस्कार, जय हिंद. BJ Academy YouTube channel आपले स्वागत आहे. मित्रांनो, माहिती अतिशय झणझणीत आहे. दोन हजार पंचवीसचं सरतं वर्ष आणि दोन हजार सव्वीसचं सुरुवातीचं म्हणजे जे काय वर्ष आहे. तर मित्रांनो, ह्या दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला तुम्हाला एक चांगली गुड न्यूज, म्हणजे जेवढे दिवस तुम्ही आता सध्या प्रॅक्टिस करत आहे, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे आपल्याला कोणत्या विषयावर बोलायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्र पोलीस संदर्भात माहिती मी तुमच्यासमोर घेऊन आलेला आहे. एक कात्रण आलेली आहे, झणझणीत संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, कारण की तुम्ही हा व्हिडिओ पाहत असेल, जे जे पण काही विद्यार्थी आतापर्यंत पोलीस भरतीची म्हणजे तयारी करत आहे, यामध्ये संपूर्ण माहिती, जे पण आता जुनी मुलं आहेत ज्यांचं वय ओलांडून गेलेलं आहे किंवा ज्यांचं आता वय म्हणजे आहे मित्रांनो, आणि तुम्ही आतापर्यंत किती भरत्या दिलेत, काय काय करताय, काय नाही वगैरे संपूर्ण माहिती आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आपला जो चॅनल आहे BJ Academy, या BJ Academy या चॅनलकडून मी अशाच पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला आपल्या चॅनल जर कोण नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा ऑन करून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेत नाही, कारण की व्हिडिओ जास्त मोठा होत असतो. कारण की आपल्या चॅनलचे खासियत आहे मित्रांनो, आपण जास्त फापट पसारा बोलत बसत नाही, जी मुख्य माहिती आहे ती मुख्य माहिती आपण सांगत असतो. त्यामुळं आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे, कारण की काल जे काही मंत्रिमंडळामध्ये निर्णय सुद्धा झालेला आहे आणि जागा जवळपास पहिला चौदा हजार एकशे चौदा काहीतरी म्हणत होते, परंतु शेवटी लास्टला शिक्कामोर्तब झाला की पंधरा हजार सहाशे एकतीस जागा, कारण की जागा अजून वाढून आलेल्या आहेत. पंधरा हजार प्लस जागा आहेत मित्रांनो, जागा भरपूर आहे, भरती सुद्धा मोठी आहे. याच्या अगोदरची भरती सुद्धा जवळपास सतरा हजारच्या आसपास म्हणजे होती मित्रांनो. त्यामुळे ही पण भरती काही लहान नाही मित्रांनो, याला पण आपण जवळपास मेगाच भरती म्हणू शकतो. त्यामुळं तुम्हाला म्हणजे जास्तीत जास्त मित्रांनो जेवढे पण काही मोठी संख्या आहे त्या सर्व म्हणजे जे पण काही उमेदवार भरती करू इच्छित करू इच्छित असतात त्या सर्व उमेदवारांसाठी एक विनंती पण म्हणजे मी करू शकतो मित्रांनो. स्पर्धा जबरदस्त वाढलेली आहे, त्यामुळे या स्पर्धेच्या युगात जर तुम्हाला टिकायचं असेल तर मित्रांनो मेहनत तर ही केलीच पाहिजे. कारण की आता बरीच मुलं म्हणत असतील सर माझी मेहनत भरपूर आहे असं आहे. मित्रांनो, जर आपण कुठंतरी कमी पडत असेल, आपला रिझल्टच येत नसेल तर मित्रांनो आपण थोडंफार कुठंतरी कमी पडतोय आणि हे आपण स्वतःला स्वतः अतिशय चांगल्या पद्धतीने ओळखतो. कारण की आपण माणूस म्हणजे जो पण काही माणूस आता सध्या जन्माला आले त्याला स्वतःला स्वतः म्हणजे तो ओळखू शकतो, दुसरं कोणी ओळखू शकत नाही मित्रांनो. जरी तुम्ही वर्गात जाता, शिक्षण घेता किंवा मास्तरकडे बसता, मास्तर तुम्हाला तिथल्या तिथं ओळखतो की बाबा तो किती हुशार आहे, किती म्हणजे पाण्यात आणि किती वर आहे, हे स- फक्त मास्तर सांगू शकतो. पण आपण स्वतः कुठं चुकतोय, काय करतोय, हे फक्त आपण स्वतःला स्वतः ओळखत असतो मित्रांनो. चला, मी जास्त काही तुमचा वेळ घेत नाही, आता आपल्या महत्त्वाच्या माहितीला आपण सुरुवात करूया. यामध्ये काय म्हणलेलं आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण ही कात्रण आहे, मी तुम्हाला म्हणजे पूर्णपणे वाचत वाचत जाणार आहे मित्रांनो आणि लक्षपूर्वक तुम्हाला ऐकायचं आहे.
पोलिसांची पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरणार, वयोमर्यादा ओलांडलेल्यांनाही संधी. तर मित्रांनो, वयोमर्यादा आता बर-, बरीच मुलं आपली जुनी व्हिडिओ होते, त्या व्हिडिओवर म्हणजे बऱ्याच मुलांनी कमेंट्स केली होती की सर वयोमर्यादा जे पण काही आता मुलांचे वय वाढून गेलेले आहे त्यांच्यासाठी चान्स भेटू शकेल का? तर मित्रांनो, त्यांच्यासाठी पण म्हणजे खुशखबर आहे, त्यांच्यासाठी पण वय वाढून भेटणार आहे मित्रांनो, किंवा भेटलेलं आहे. यामध्ये बघा, लेखी परीक्षेसाठी ओ एम आर प्रणालीचा वापर करणार, भरण्यात येणारी पदे काय काय आहे तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो. याच्यामध्ये बघा, एका पदावर आपण लक्ष म्हणजे फिरून घेऊया मित्रांनो एक नजर. पोलीस शिपाईची बारा हजार तीनशे नव्याण्णव जागा आहेत आणि पोलीस शिपाई चालकच्या दोनशे चौतीस जागा आहेत मित्रांनो. यावर्षी गेल्या वर्षीपेक्षा पोलीस शिपाई चालकच्या जागा जरा कमी आहेत आणि यामध्ये जवळपास आता तुम्हाला माहितच आहे कुठल्या जिल्ह्याला जास्त जागा आलेल्या आहेत. मीरा आणि मीरा भाईंदरला जरा बऱ्यापैकी जागा आलेल्या आहेत. बँड्समॅनसाठी पंचवीसच जागा आहेत मित्रांनो. सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव जागा आहेत. कारागृह शिपाईसाठी पाचशे ऐंशी जागा आहेत. असे मिळून एकूण पंधरा हजार सहाशे एकतीस जागा आहेत मित्रांनो. आता याच्यामध्ये लेखी परीक्षेसाठी ओ एम आर प्रणालीचा वापर करणार आहेत मात्र म्हणलेले आहेत. महाराष्ट्र पोलीस दलात शिपायांची जी काही सुमारे पंधरा हजार सहाशे एकतीस पदे भरण्याचा निर्णय मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस बैठकीत मान्यता देण्यात आली. या भरतीमध्ये दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस मध्ये संबंधित पदाची जी काही विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. पोलीस शिपाई व कारागृह शिपाई ही पदे गट क संवर्गातील आहेत. राज्य पोलीस दलात दोन हजार चोवीस दरम्यान रिक्त असलेली व दोन हजार पंचवीस मध्ये रिक्त होणाऱ्या पदांचा आढावा घेऊन ही भरती करण्यात येणार आहे. पोलीस शिपाई भरती प्रक्रिया त्या त्या जिल्हा स्तरावरून राबविण्यात येते. त्यासाठी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यासाठी अनुषंगिक प्रक्रिया राबविण्यास बैठकीत मान्यता दिली. यामध्ये आणखीन काय म्हणले मित्रांनो पहा, सगळ्या गोष्टीची मान्यता भेटलेली आहे मित्रांनो. ऍड कधी पण पडू शकते, त्यामुळं तुम्हाला म्हणजे वेळीच तयार राहायचं आहे. आतापर्यंत जी काही टंगळमंगळ केली असेल किंवा आतापर्यंत बाबा भरतीची ऍड पडू दे, जागा येऊ द्या, किती जागा येतात, काय करतात, त्याच्यानंतर मी तयारी करतो. मित्रांनो एक सांगतो, तुम्ही जे पण काय आतापर्यंत भरती तयारी करता, एक वर्ष तुम्ही प्रॉपर जर दिला मित्रांनो, भरती होणं पण काही अवघड नाहीये. जर विचार केला तुम्ही ज्या अँगलनं बघता तोच अँगल मित्रांनो तसं होणार. तुम्ही जर त्याला अवघड करून गेलं तर ते अवघड जाणार, सोपं करून गेलं तर ते सोपं जाणार. आता बरीच मुलं बघा, जे काही बारावी झालेली मुलं डायरेक्ट फॉर्म भरले की पहिल्याच म्हणजे झटक्यात ते जर निघून गेली तर मित्रांनो भरती होऊन जातात. आणि जर एखादी मुलं असतात जे काय आता वय वाढ दिलेली आहे किंवा वय झालेलं आहे, कारण की एक वय असतं मित्रांनो तोपर्यंतच भरती तुम्ही करू शकता. आणि त्यानंतर ठीक आहे तुम्हाला वयोमर्यादा असते, परंतु बॉडी साथ देत नाही मित्रांनो. जे पण काय आता मुलं भरती देत आहेत, आता ज्यांचे चार चार पाच पाच भरत्या झालेल्या आहेत, त्या मुलांना जर असा विचारा म्हणजे काय हालत असते. एक वर्ष जर वाया गेला ना मित्रांनो, जवळपास आपल्याला आणखीन रिटर्न तो वर्ष पूर्ण येईपर्यंत आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. त्यामुळं भरती करणं एवढं पण म्हणजे बाबा असं सोपं नाहीये आणि बघायला गेलं तर अवघड पण नाहीये. म्हणून तुमचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन बदला पहिला.
मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अभिनंदन करतो. मागील पाच वर्षामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना व देवेंद्र फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून दोन हजार एकवीस बावीसला सतरा हजार तर दोन हजार बावीस तेवीसला अठरा हजार पोलीस शिपायांची भरती केली. आता पुन्हा एकदा पंधरा हजार सहाशे एकतीस पोलिसांची पदे भरली जाणार आहेत. योगेश कदम आहेत मित्रांनो, हे आपले माननीय गृह राज्यमंत्री आहेत, यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे, अभिनंदन केलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं जवळ तुम्हाला जे पण काही आता ही संधी भेटली आहे, या संधीचं सोनं करा. आणि एक वेळा मित्रांनो प्रत्येकाला संधी भेटत असते आणि त्या संधीचं त्यावेळी त्यांनी सोनं जर नाही केलं तर मित्रांनो त्याला जीवनभर म्हणजे असं झोले खात हिंडावं लागतं. त्यामुळं वेळ आहे, चालून आलेली आहे, या वेळेचा सदुपयोग करा, टाइमपास करू नका. तुम्ही कशामध्ये कमी पडताय, तुमचा अभ्यास जर कमी असेल तर मित्रांनो अभ्यासावर लक्ष द्या आणि ग्राउंडवर जर कमी पडत असेल तर ग्राउंडवर लक्ष द्या मित्रांनो. तुम्हाला ग्राउंड कसं आहे, फक्त पन्नास मार्काचं ग्राउंड दिलं आणि लेखी पेपर किती तुम्हाला शंभर मार्काचा आहे. जर तुम्ही दोन तीन मार्कासाठी उगा ग्राउंडवर म्हणजे असं जवळपास मेहनत करताय, घास घास घासताय आणि तुम्ही त्या दोन तीन मार्कासाठी जर हे करत असाल तर मित्रांनो त्यापेक्षा लेखी पेपर जर तुम्हाला तिथं सत्तरच मार्क पडत आहेत, तुम्ही कशा पद्धतीने पंच्याऐंशी मार्क किंवा पंच्याऐंशी प्लस नव्वद, नव्वद प्लस मार्क घेता येतील याकडे लक्ष द्या. ग्राउंडला तुम्ही जर क्वालिफाय झाला तर बेस्ट, कारण की त्याच्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी सगळ्या करायला जमतात. नाही तुम्ही ग्राउंडमध्ये जर क्वालिफाय झाला नाही, ज्याचा खरोखर ग्राउंड वीक आहे त्याला ग्राउंडच माहिती नाही पण पोलीस बनायचं आहे, त्या, त्या मुलांनी जर असं प्रॅक्टिस करणं हे साहजिकच आहे. पण बाकीच्यांचं कसं आहे, ज्याचा ऑलरेडी ग्राउंड आहे त्याचमध्ये ज्याचा गोळा आउट ऑफ आहे, उगाच मुलांसमोर जायचं, गोळा टाकून द्यायचं, ह्या गोष्टी म्हणजे जरासा टाळा मित्रांनो. वेळ कमी राहिलेला आहे आणि हे सगळं तुमच्या फायद्यासाठी सांगतोय मित्रांनो, कारण की ज्या पद्धतीनं तुम्ही टाइम टेबल आखा, आपलं टाइम टेबल म्हणजे बाबा कशा पद्धतीने कुठला अभ्यास कमी पडतो, काय पडतो, गणित म्हणा, तुम्ही बुद्धिमत्ता म्हणा, झालं विषय तुमचं मराठी व्याकरण असो, जे के असो, जी एस असो, ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही म्हणजे हातात घ्या. आता पुढे काय म्हणले त्यांनी, बाबा पुण्यातील नव्या पोलीस ठाण्यासाठी भरती म्हणलेली आहे. त्यामध्ये पुण्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात पाच नवी पोलीस ठाणे उभारण्याची घोषणा केली आहे. या नवीन ठाण्यांना लागणाऱ्या शिपायांचाही या भरतीत समावेश आहे. पोलीस दल व कारागृहातील स्थिती सुधारण्यासाठी उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयानेही वेळोवेळी ही पदे वेळेत भरली जावीत असे निर्देश दिले आहेत. राज्यात एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे सत्तर पोलीस आहेत, म्हणजेच एक लाख लोकसंख्येमागे एकशे बहात्तर पोलीस आहेत. एवढी मित्रांनो संख्या. आणखीन भरपूर याच्यामध्ये जागा मित्रांनो तुम्हाला जे पण काही दिलेले आहेत त्या पद्धतीनं तुम्हाला, आणि फॉर्म भरायच्या पण वेळी जर असा तुम्ही जे पण चुका करता, कारण की महत्त्वाचं म्हणजे तुमची मेहनत. काही मुलं म्हणजे करतात सगळी प्रॅक्टिस कर कर करतात, याच्यामध्ये स्मार्ट वर्क पण तुम्हाला मित्रांनो थोडंसं म्हणजे डोकं स्मार्ट अँगल पद्धतीने विचार करायला पाहिजे तुम्ही, की बाबा आपल्याला फॉर्म कुठं भरायचा आहे, काय करायचं आहे, काय नाही. जर अभ्यास कर कर केलाय, ग्राउंड सुद्धा केलाय, पण फॉर्मच कुठल्या जिल्ह्यात भरायचं हे पण माहिती नाही. त्यामुळे मित्रांनो आपला पुढचा व्हिडिओ वगैरे असेल तर तुम्हाला कशावर पाहिजे आहे, म्हणजे कोणत्या विषयावर पाहिजे असेल तर तुम्ही तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता मित्रांनो, त्यावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवणार. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो आपल्या शेअर करा आणि आणखीन एक वेळा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. बाजूला बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा ऑन करा. अशाच पद्धतीने व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आणि थोडंसं लाईकचं बटन असो, लाईकच्या म्हणजे बटनाला जर क्लिक केलं तर मला पण थोडंसं म्हणजे मित्रांनो मजा येईल, कारण की तुम्हाला ह्याच्या पुढचं नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी कमेंट्स वगैरे करत राहा. तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर. धन्यवाद मित्रांनो.